नमस्कार मंडळी, gavakadchi taste या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आम्ही आमच्या गावापासून जरा शहरात आलोय. आता तुम्ही म्हणत असाल शहरात म्हणजे नेमकं कुठं, तर आम्ही चाललोय पुण्याला आणि आमचा मार्ग ठरला बारामती मार्गे जायचा आणि व्हॉट्सअप स्टेटसला ठेवलं की आज बारामती मार्गे पुण्याला चाललोय. तर मग आमचे स्नेही मार्गदर्शक युवराजसिंह (दादा) देशमुख बारामतीचे दादा आहेत, तर त्यांचा मेसेज आला की दादा फक्त 10 मिनटं का होईना पण आमच्या घरी तुम्ही येऊन जावा म्हणून का नाही आता आम्ही बारामतीमध्ये आलोय बरं का. युवराजसिंह (दादा) का नाही राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि खूप मोठं व्यक्तिमत्व आहे बरं का, आणि आध्यात्मिक पण आहे. आणि तुम्हाला सांगतो देशमुख असोसिएट्स अँड प्रमोटर्स आणि बिल्डर्स देखील आहेत बरं का मंडळी. तर त्यांच्या घरला आता आम्ही चाललोय. प्रत्यक्षात आमची कधी भेट झाली नाही, चेहरा ओळख देखील नाही, पण फोनवरून मात्र कायम आमचा संवाद होत असतोय. तर आज प्रत्यक्षात त्यांना भेटीचा योग आलाय आणि सबस्क्रायबर मंडळींना भेटण्यासाठी आमची सुद्धा आतुरता असते. आज युवराजसिंह (दादा) देशमुख यांच्या घरी आता आम्ही खास सगळ्या सहपरिवाराला आम्ही आता भेटणार आहे. आलोय जवळ, चला आता आपण जाऊयात.
या या, स्वागत, या.
चला चला. तर हे आहेत युवराजसिंह (दादा), मगाशी सांगितल्याप्रमाणे जिजाऊ माता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि खूप मोठं बारामतीमध्ये यांचं काम आहे. प्रत्यक्षात आता आमची भेट झालेली आहे, व्यक्तिशः कधीही भेट नव्हती पण आता इथं जाणार. चला आता बऱ्याचशाच गप्पा गोष्टी होणार आहेत दादा.
नमस्ते नमस्ते नमस्ते, या.
चला दादा, घर मस्त आहे की हा?
देवाच्या आशीर्वादाने केलंय,
आणि एकदम बाहेर वनस्पती कुंड्या छानच.
या बस.
बसा.
आई या.
काय म्हणतात आता बाकी?
मस्त मजेत.
मस्त.
गेले 2 वर्षापासून मी तुमचा सबस्क्रायबर आहे आणि त्याच्यामुळं जे आपले नातेसंबंध जे तयार झाले होते फक्त TV आणि आम्ही, आज प्रत्यक्षात तुम्ही ते समक्ष समोर आलात, त्याच्यामुळं जे आणखी नात्याला जो आकार आला आणि जे ऋणानुबंध निर्माण झाले ते आयुष्यभरासाठी टिकावेत हे मी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो.
बर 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 बर. खरं सांगतो दादा, तसं बघितलं तर लॉकडाऊन पासून नाही बरीच माणसं आम्हाला बोलवतात, पण काय कोणास ठाऊक आज अचानकपणे भेट ठरली आणि योगायोगानं ती भेट घडून पण आली.
आणि मग बरोबर,
असं खूप कमी वेळा योग येतो, सहसा येतो म्हणून सांगतोय किंवा भेटूयात असं म्हणून ठरवून सुद्धा कधी कधी भेटी होत नाही, पण तुमचा आज सहज प्रवासादरम्यान खूप छान.
ह्या भेटीगाठीचा विषय असा असतो की आपल्या प्रारब्धात कधी ना कधी कुठं ना कुठं लिहून ठेवलं असेल, मागच्या जन्मीचं काहीतरी असेल म्हणून हे आपण एकत्र येत असतो, या जन्मी त्या भेटीगाठी होत चालतात.
100%.
आणि मग त्याला निमित्त मात्र यावेळेस असं झालंय, निमित्त मात्र आहे युट्यूब.
बरोबर बरोबर.
या
किती किती दिवसापासून चॅनल बघताय?
2 वर्ष झाला, 2 वर्ष झालं मी तुमचा सबस्क्रायबर सुद्धा आहे.
2 वर्ष. बर.
नेटवर्क लाईन 91 म्हणून तुम्हाला सबस्क्राईबर ID सुद्धा माझा दिसत असेल. आणि मोस्टली मी संध्याकाळी घरी असतो फ्रीमध्ये, तेव्हा मी आल्या आल्या मी तो व्हिडिओ बघतो तुमचा, जेव्हा नवीन व्हिडिओ फ्लॅश होतो तेव्हा.
बरोबर.
आणि आमची आई तर एक एक video repeat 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 सारखं बघत राहते.
यांनी शिकवलं लावायला, नाही तर मला कुठलं काय.
आणि मग वहिनीने जे काही रेसिपीज केलेल्या असतात त्या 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 रेसिपीचं मॉडिफिकेशन करून आमच्या घरात भाज्या होतात.
हा हा. बरोबर.
आणि भाज्या होत असताना वहिनीने जो आता तो मसाल्याचे जे प्रकार केलेले आहेत तेच मसाले आम्ही वापरतो.
हा हा. हम्म हम्म. बर.
आणि त्या मसाल्याची चव घेतली की मी जेव्हा पहिला घास खातो तेव्हा तुम्हाला तर माहिती, पहिला कॉल तुम्हाला करतो की आजची भाजी अप्रतिम झालेली आहे.
हा हा. झालेले आहे. हे ऐकून आम्हाला पण फार आनंद वाटतोय. पण तसं आम्ही अनुभवानं, वयानं, सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही दोघंही लहान आहे. तुमच्या समोर आता बसलोय, पण खूप लहान आहे, कसलाही फारसा अनुभव नाही, पण तरी देखील तुम्ही चॅनल बघताय म्हटलं.
जो माझ्या मते जो माणूस आपल्या माणसाची, समोरच्या माणसाची पोटाची भूक जो भागवतो ना,
हा हा हा.
हा, तो मोठा असतो.
तो त्या माणसाला देव असतो.
वा.
हा, आमच्या दृष्टीनं
त्याच्यामुळं मोठा छोटा याच्यामध्ये नाही, पोटाची भूक ज्यांनी भागवली
काही
हा.
ते सुद्धा तोंडामध्ये 36 प्रकारच्या चवी असतात, त्या चवी जागृत होऊन जेव्हा ज्याची भूक भागते तो खरा देव.
हम्म. बरोबर. हा हा. <laughs>
<laughs>
खरंच आहे हो.
खरं अगदी.
आणि कसं आहे, आमची जे तुमचा तो मसाला खाताना आमचं मानच अशी होती, तर अप्रतिम असं होतं, बोलावंसंच वाटत नाही, खावंसं वाटतं.
हा.
मग
आणि त्या निमित्ताने दोन घरं जेव्हा एकत्र येतात तो आनंदच वेगळा असतो.
हम्म.
हा,
बरोबर बरोबर. बर.
आई आणि हेच बघतात जास्त चॅनल, म्हणजे तेवढा वेळच नसतो मला.
बर. हा हा हा.
वेळ कशामुळे नसतो, तुमचे व्हिडिओ बघायचे आणि मग बनवायला हिला सांगायचं <laughs> अशा पद्धतीने बनव आणि खायला घाल.
हा हा. हा. त्यामुळे इकडं व्यस्त. हा हा.
आहे मसाले
त्याच्यामुळं
हम्म.
अप्रतिम, चव वगैरे छान मसाल्याची वगैरे.
मसाले छान आहेत. बरोबर. आई, तुम्ही काय काय, तुम्हाला कुठल्या गोष्टी आवडतात चॅनलमध्ये खास करून?
तुमचं परिवारातनं जे तुम्ही काही करता, घरगुती जे पदार्थ करता दाखवता, ते आमच्या सासूबाई करायच्या.
हा हा. हा. बर बर
मग त्यामुळे इतक्या वर्षाची स्मृती जागृत होऊन तेच मी बघते, दुसरे वलोक नाही बघत, मला आवडतं.
बर. हा
आणि मग ते वलोक बघायला शिकवलं कोणी, मोठ्या नातवानी, या बघा ह्यांनी शिकवलं की असा वलोक लावायचा हे असं.
हा हा.
मी म्हणत असते बस इथपर्यंत आले नाही बस, आता पुढचं नको थांबव म्हणत असते.
बर बर.
आवडतं मला.
हम्म
आणि काही सोपस्कार नाही हो तुमच्यामध्ये, असं पाहिजे तसं पाहिजे, जे असेल ते आमच्या सासूबाई जसं करायच्या ना, जसं असेल तसं.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
आणि मसाल्याची पद्धतच तुमची छान आहे की आमच्या सासूबाई करून आणायच्या गावावर, तर जेऊरला आमचं सासर आहे वांगी म्हणून, आणि आम्ही पुण्यात राहायचो.
हा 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 हा. बर.
बरोबर.
आणि त्यामुळे मग आमच्याकडे यायचे जास्तीत जास्त मसाले.
<laughs> आता तुमच्या सासूबाई वेगवेगळ्या पदार्थ बनवायचा, तुम्ही पण बनवला असेल आणि आता कारभारीण आमची बनवते, जमते का तिला सगळं?
खूप खूप छान.
हा.
फक्त आता एकच काम करायचं की बरोबरीनं ताट केले ना मला घ्या तुम्हाला पण, आणि त्या पण खाताना दिसल्या पाहिजेत.
नाही नाही, 100%.
हा
आता मंडळी महत्वाच्या प्रश्नाकडे येतो. मगाशी युवराजदादांची मी ओळख करून दिलेलीच आहे. राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत. ते दादांनी खूप मोठं काम बारामतीमध्ये केलेलं आहे. दादा, कसं काय समाजकार्याची आवड कधीपासून काय?
समाजकार्याची आवड म्हणण्यापेक्षा ह्या गोष्टीपासून आपण समाजाचं थोडंफार काहीतरी देणं लागतो एवढाच भाव माझ्या मनामध्ये आहे.
हा, अगदी बरोबर.
आणि ज्याला खरीच गरज आहे त्याच्या उपयोगी पडणं म्हणजे हे एक देवानी मला जे काम दिलेलं आहे आणि माझे जे गुरु आहे त्यांचं सानिध्य मला थोडंफार एक 2-4 वर्ष लागलं, ते म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब, त्यांच्या फुल ना फुलाची पाकळी, त्यांची माझी जी शिकवण आहे त्या शिकवणीवर मी चालण्याचा प्रयत्न करतो.
हा हा. हम्म. बर. हम्म. हा हा.
मग त्या पद्धतीने मी समाजाला थोडंसं मी देणं लागतो हे माझ्या डोक्यात असून मी ते समाजाचं कार्य करतो.
बरोबर बरोबर.
मग सामाजिक कार्यामध्ये फार खालपासून वरपर्यंत मोठी कितीही कामं असू द्या, पर तळागाळापासून कितीही मोठं काम असू द्या, मी माझ्या पद्धतीने जेवढं सहकार्य करू शकतो तेवढं सहकार्य मी ऑलवेज करत आलो आणि करत राहणार.
हा. हम्म. हा हा. बरोबर. हम्म. बरोबर. आणखी एक दादा, तुम्ही म्हणजे समाजकार्य करताय, एवढं मोठं प्रतिष्ठान सांभाळताय, बारामतीमध्ये खूप चांगलं काम तुमचं उभं राहिलंय. एकीकडं देशमुख असोसिएट्स बिल्डर लाईन आणि दुसरीकडे समाजकार्य, हे दोन्ही मॅनेज कसं काय करताय?
समाजकार्य हा माझा एक देवाने दिलेली शिकवण आहे आणि मग ही शिकवण पूर्ण करण्यासाठी काहीतरी पोटाला उदरनिर्वाह केला पाहिजे.
बरं. हम्म. बरोबर.
म्हणजे Deshmukh associate promoters and builders हा माझा एक उदरनिर्वाहाचा भाग आहे.
हा हा. बरोबर बरोबर.
देवाच्या कृपेने पोट मोठं दिलंय, त्याच्यामुळे उदरनिर्वाहाचा माझा कारभार सुद्धा थोडा मोठा आहे.
बरोबर.
आणि मग त्याच्यातनं ह्या उदरनिर्वाहातनं जे काही माझं पोट भागून जेवढं शिल्लक राहील तेवढं मी समाजाला देणं लागतो, हे माझ्या डोक्यात आहे.
हा हा.
त्याच्यामुळे हे प्रतिष्ठान आहे.
वा वा, क्या बात आहे दादा. आता थोडंसं तुमच्या खाण्यापिण्याकडे येतो. आता आजींच्या सासूबाईंनी म्हणजे अर्थात तुमच्या आजींचे जे काही वेगवेगळे पदार्थ आहेत, असं कधी खायला मिळाले का? आजींनी स्वतः बनवले
भरपूर भरपूर
हो, त्यांना खाण्याची खूप आवड आहे. म्हणजे आमच्या
<laughs>
भरपूर
घरात पण रोज वेगवेगळे पदार्थ लागतात.
लागतात साध्या.
हो, आणि साधे एकदम, म्हणजे असं जास्त हे नाही.
भरपूर.
असं खास करून काय आवडते जास्त तुम्हाला?
असं म्हणजे पर्टिक्युलर असं एक पदार्थ असं आवडत नाही, सर्व ऑलराऊंडर.
पण सगळं टेस्ट करायचं. हा
पण असं माझ्या शरीराकडे जर बघितलं असेल तर मला भरपूर असं खायला लागतं, असा काही विषय नाही.
हा
फक्त चवीनं प्रत्येक गोष्ट मी टेस्ट करणार,
हा, टेस्ट करणार. बर बर.
मग सगळी गोष्ट मी खाऊन बघणार.
आजी, तुम्ही काय सांगाल, कुठला पदार्थ अगदी पारंपरिक तो पदार्थ फार आवडायचा आणि हा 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 हा.
नाही, सगळे जे करतात ना, पूजा करतात ना त्या तुमच्या, मिसेस, ते सगळं पारंपरिक पद्धतीनेच असतं आणि ते आवडतं म्हणून मी खास करून मग लोक बघते.
हम्म.
सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय की सध्या
हा
हम्म.
ज्या रेसिपीज आहेत ना, जे आता मागं पडत चालल्यात
हा हा.
हा,
ह्या नवीन ट्रेंडमुळं, पिझ्झा, बर्गर ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आपल्या भारतीय संस्कृतीवर ज्या ओव्हरलॅप व्हायला लागल्यात, त्याच्यामुळे आपल्या ज्या जुन्या जुन्या खाद्य संस्कृती मागं पडत चालल्यात,
फास्ट. हा हा बरोबर.
मागं पडत
बरोबर.
त्यांना जर परत उजाळा जर आला
ते तुमच्यामुळं.
हा.
किंवा मातीच्या भांडीमध्ये जेवण करणं, ह्या ज्या गोष्टी ह्या परत आल्यात, तुम्ही जे प्रयत्न करतायत त्याच्यामुळे ह्या परत ही संस्कृती परत आली आहे.
हम्म. हम्म. हा. बरोबर.
ह्याला खरं सॅल्यूट आहे, कारण ह्या गोष्टी आपल्या मुलांना पुढे आले पाहिजेत.
ते आवडतं पाहायला.
कारण आता माझा मुलगा काही काही कालावधीनंतर बाहेर अब्रॉडला जाणार, त्याच्यावर तेच संस्कृती येणार, पिझ्झा बर्गर, कारण तिकडे ती संस्कृती नाही.
हम्म. हम्म. बरोबर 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 बरोबर.
पण त्याला सुद्धा तिथं गेल्यानंतर आठवलं पाहिजे आणि तसं आठवतं.
हा.
याचं कारण तुम्हाला सांगतो, माझा थोरला थोरला पुतण्या आता MS करण्यासाठी US ला आहे.
हम्म. बर. हा.
त्यांनी तुम्ही बनवलेला मसाला त्याला मी आता पार्सल दिलाय अमेरिकेला, तर तो तिथे नॉनव्हेज बनवून व्हेज बनवून जे मसाल्यामध्ये खातोय ना, त्याला हित असल्याची तिथे जाणीव होते.
बर बर. हा हा. वा वा वा.
अजून काय पाहिजे?
हा विषय असा आहे
म्हणजे आपला भारतातला पदार्थ खाल्ल्याचा अनुभव तू तिकडं
हा,
अनुभव. आणि मेन म्हणजे गावाकडची टेस्टचा जो मसाला आहे तो मी अमेरिकेत पोहोचवलेला आहे.
अमेरिकेत घेतो. हा. धन्यवाद दादा. म्हणजे आज मला आनंद होतोय की आपला गावाकडचा तो एक मसाला आज परदेशात जातोय, तुमच्या थ्रू जातोय,
मसाला तिकडे परदेशात जातो.
अगदी अगदी.
ह्याचा एक मला एक आनंद होतोय. आता मी तुमच्या चिरंजीवाकडे येतोय.
हां.
सगळ्यात पहिल्यांदा तुझं नाव काय सांग आणि काय शिक्षण शिक्षण काय चालू आहे आता सध्या?
स्वरूपानंद देशमुख. मी आता डिप्लोमा करतोय कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये माळेगावला.
अरे वा, बर. आम्हाला पण शिकवशील का कम्प्युटर?
थर्ड इयरला आहे. हो, नक्की.
आजींचा आणि तुझा जास्त संपर्क असतो. आजींना तू युट्यूबवर gavakadchi taste कसं लावायचं हे शिकवलास.
हो.
सुरुवातीला तुला काय असं वाटलं होतं चॅनल काय असेल किंवा कसं काय आजींना हे लावून देण्यासाठी उत्सुकता तुला लागली होती?
आजी नेहमी मला म्हणत असते की असं चॅनल लावून दे वगैरे, कारण की आजीला त्याची आवड आहे.
हा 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 हा.
सो मी पण त्यांना सपोर्ट करतो त्यामध्ये आणि माझं जे काय नॉलेज आहे मी त्यांना असं लावून देतो वेगवेगळ्या गोष्टी, कारण की त्यांच्या आवडीनुसार लावलाच पाहिजे ना.
बर बर. बरोबर बरोबर. आता शिक्षण कुठं चालू आहे? बारामतीतच?
माळेगाव.
मायगाव.
माळेगाव.
अच्छा. तुला काय खाण्यापिण्याची आवडी? आजकाल तरुण पिढी म्हटल्यानंतर एक
नाही,
नाही,
वेगळा ट्रेंड असू शकतो.
मला सगळं
तसं काय नाही.
त्याला सगळं आवडतं.
सगळं आवडतं.
सगळं आवडतं.
सगळं आवडतं.
सगळं आवडतं.
बर. बाकी काय म्हणतात आता, काय चाललंय मग सध्या?
बाकी काही नाही, आपलं उद्योगधंदा.
बर.
संध्याकाळी आल्यानंतर थोडं दिवसभराचा जे काय थकवा असतो ते तुमचा व्हिडिओ बघून थकवा <laughs> रिलीज होतो.
हा हा.
जेवण करायचं व्यवस्थित, देवधर्म देवाच्या कृपेने सगळं आहे.
बर. साधना किती गरजेचं आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
साधनेशिवाय जीवन नाही.
बर.
कोणतीही साधना असू दे, मग आपण बालवयामध्ये शिक्षणाची साधना करतो, तरुण वयामध्ये तो तरुण वयामध्ये संसाराची साधना असते, तो संसार पूर्ण करण्यासाठी परत देवाचाही आशीर्वाद लागतो, त्याशिवाय संसाराचा गाडा पुढे सरकत नाही.
बरोबर. बरोबर. दडपण.
तरुण वयामध्येच माणसाने देवधर्म करावा, मी या मताचा आहे.
नाही
देवधर्म करण्यासाठी कुठल्याही वयाची अट नसावी.
बरं.
माझा दिवस रोज सकाळी 4:30 वाजता चालू होतो.
बापरे.
4:30 वाजता उठल्यानंतर माझी ध्यानधारणा असते, आंघोळ, देवपूजा.
हम्म.
त्याच्यानंतर मी अजूनही माझ्या धाकट्या मुलाला रोज सकाळी शाळेत सोडायला जातो. शाळेत सोडून आल्यानंतर मी माझे बाकीचे उद्योगधंदे माझे जे काय आहेत, मी दुपारी 1:30 वाजता घरी येतो.
हा.
2 वाजता जेवण करणे, 2 ते 4 मी घरी असतो.
बर.
4 नंतर मी परत बाहेर माझ्या उद्योगासाठी पडतो. संध्याकाळी मी 7 वाजता घरी असतो.
हा.
8:30 वाजता जेवण करतो आणि मी 9:30 वाजता झोपतो.
वा वा.
हे माझं दिवसभराचं दिनक्रम आहे.
दिनक्रम आहे.
पण सकाळी मी रात्री कितीही दमलेलो जरी असलो तरी सकाळी मला कोणीतरी हलवून उठवल्यासारखी 4:30 वाजता जाग येते.
हा.
लवकर उठायची सवय.
बरोबर. आता तुम्ही सगळे चॅनल बघताय, खास करून आजी तर आता सांगितलं की दिवसभर चॅनलच बघत असतात तुमचा.
हो,
आमच्या दोघांसाठी आजी तुमचं काय सल्ला असेल, तुम्ही अजून हे बदल करा ते बदल करा असं काय वाटतंय का?
अजिबात नाही तसं वाटत. अजिबात बदल करा असं नाही.
माझं तर हेच म्हणणं आहे की तुम्ही तुमच्यामध्ये अजिबात बदल करून घेऊ नये.
हा.
नका.
बरोबर
जेव्हा माणसामध्ये बदल होतो तेव्हा माणूसच बदलतो.
हा,
बरोबर
तुमच्यात अजिबात बदल करून घेऊ नका. तुम्ही आहे असंच फार सोन्यासारखे आहात आणि सोन्यासारखंच राहावं शेवटपर्यंत.
असं. हा हा,
बरोबर
जे काय करता प्रेमाने करता, वागता, बोलता, हे आवडतं मला.
त्याच्यामध्येच फार प्रेम आपुलकी आहे.
बरोबर.
तुमचं आता जे जीवन चाललेलं आहे साधं भाधं, असंच जीवन तुमचं साधं भाधं असावं आणि या जीवनामध्ये तुमचं जेवण सुद्धा साधं भाधंच
हम्म.
साधं
असावं. त्याच्यातच फार मोठा आनंद आहे.
बरोबर. दादा, आता आपली प्रत्यक्षात भेट आता ही पहिल्यांदाच अगदी समोरासमोर आपण फोनवरून बोललोय, एकमेकांचा स्वभाव फोनवरून आपण ओळखलोय.
बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही आम्हाला नेहमीच बघताय, पण तुमचं दर्शन आम्हाला आज झालं, आम्हाला खूप आनंद होतोय. पण दादा वहिनींच्या जोडीला तुमच्या समोर बघताना तुम्हाला कसं वाटतं?
प्रचंड आनंद.
खूप छान वाटलं.
म्हणजे
मग इथून आनंद झाला.
म्हणजे मी आता तुमच्याशी प्रत्यक्षात बोलतोय तेव्हा मला असं म्हणता मला वाटतच नाही की तुम्ही पहिल्यांदा आपण फेस टू फेस आहोत.
असं वरवरच नाही हसत आम्ही.
हा, बरोबर
तुमचं माझं काहीतरी मागच्या जन्मीचं नातं असेल,
आपलं माणूस आल्यासारखं वाटलं.
बरोबर,
कुठं ना कुठं कधी ना कधी लिहून ठेवलं होतं तुमची माझी भेट.
अगदी बरोबर आहे. आता व्हिडिओच्या माध्यमातून आमचं दोघांचं खेळीमेळीचं वातावरण दिसतंय. तसं दादा, तुमच्या दादा वहिनीतल्या जोडीचं कसं सांगाल, एखादं चुटकुले काय सांगाल तुमच्या आयुष्यातलं कसं असतं ते?
चुटकुले म्हणजे जे तुमच्या आयुष्यात नवरा बायकोचं नातं आहे तसंच आमच्या दोघांमध्ये नातं आहे. मग आता तुम्ही तुमच्या दोघांवर ठरवा की तुमच्यात कसं नातं आहे, तसंच नातं माझ्यात आहे. कुठंतरी कधीतरी ओढायचं असतं, कुठंतरी लूज सोडायचं असतं, पण फक्त ओढण्याची माझी मर्यादा आहे ती फार लांब आहे.
बरोबर. नाही, खूप छान. म्हणजे खऱ्या अर्थानं हेच संसाराला पूर्णत्वास नेण्यासाठी हेच नातं जे बंधन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने आहेत असं म्हणायला हरकत नाही.
अगदी अगदी अगदी. माझं तुम्हाला आता तुम्ही आमच्याकडनं सगळी माहिती घेतली, आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
की हा जो तुमचा यूट्यूबला जे काही व्हिडिओज येतात रेसिपीचे किंवा हे तुम्हाला ह्या रेसिपीचे बाळकडू तुम्हाला कोणाकडून आलं?
हो.
म्हणजे तुमच्या सासूबा आहेत, आई आहेत, किंवा मग आता तुम्हाला वहिनींमुळे माहिती झालीत की अगोदरपासून खात आहात?
आता ह्या प्रश्नाचं उत्तर मी देण्यापेक्षा आता कारभारनेच देईल तुम्हाला.
<laughs> काय
बोला.
नाही. अगोदर दादाने ना मीडियामध्ये काम करत होता आणि त्यांच्यामुळं आपण यूट्यूबवर चॅनलवरती आलो.
बर. हां.
आणि सगळं आपलं घरातलं सासूबाई, आजी असू दे, आमची आई असू दे, असं आपण कुठला पदार्थ करायचं ना ते आम्ही लहानपासून पण बघत असतो, बघतच असलं असतं.
बर
पण तेच पदार्थ आहे ना मी आता सगळ्यांना दाखवते.
बर बर
ह्यांच्याकडून शिकून मग आपण आता सगळ्यांना मी दाखवते यूट्यूबवर.
बर बर बर.
हो.
म्हणजे तुमच्या रेसिपीमध्ये तुमची आई सुद्धा आहे, सासूबाई पण आहेत, परत
हो, सगळ्यांचं. हो.
सगळ्या आजी पण आहेत.
तुमच्या मैत्रिणी सुद्धा आहेत, म्हणजे सगळ्या अशा तुम्ही हे.
हो.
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 आणि आमच्या आत्ता 2-3 महिन्यापूर्वी आमची आजी एक्सपायर झाली. ते जवळपास 92 वर्षाची आजी होती. आणि ती आजी ज्यावेळी पदार्थ बनवायला लागते त्यावेळी तिथे येऊन शेजारी बसायची, हे तू असं कर तसं कर, हे आजी स्वतः सांगायची.
अच्छा.
आणि एरवी मग आमची आई असते, मग तिकडे माहेराला गेल्यावर त्यांची आई असते. ह्या सगळ्यांच्या तालमीत ते वाढलेले आहे. त्यामुळं चव जी आहे म्हणजे कुठलीही गोष्ट कढईत किंवा तव्यावरती घेतली किती वेळ भाजलं पाहिजे, त्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते तिला त्या
हा.
आता तुमच्या स्वयंपाकाला एवढा 92 वर्षाचा अनुभव लाभलाय म्हणजे काय मग पुढे काय बोलून उपयोगच नाही.
सगळ्यांकडून मिळालं. आणि बरोबर.
92 वर्षाचा अनुभव म्हणजे का थोडं थोडं का नाही. आणि पूर्वीचा स्वयंपाक म्हणजे फार मोठा असायचा आणि चुलीवर स्वयंपाक करणं म्हणजे सोपं नाही.
आणि गावाकडे असल्यामुळे. हो. हो. हो, चुलीवर स्वयंपाक.
आणि हिला स्वयंपाकात कल आहे हे मला कधी कळालं तर आम्ही खंडाळ्याला राहायला होतो, तर त्यावेळी सातारा जिल्ह्यातला खंडाळा शिरवा या ठिकाणी मग आमच्या शेजारी जे राहायला होते त्यांना हे असं अधूनमधून भाकरी वगैरे केली तर एखादी भाकरी त्यांना द्यायची, भाकरी मी अशी केली बघा, तर त्यांना इतकं आवडायचं की ते मग परत तुमच्याकडूनच म्हणजे हिच्याकडून भाकरी असं जर चवीनं काय करायचं असेल खायचं असेल तर भाकरी हिच्याकडून करून द्यायची.
हम्म.
मग एकदम पातळ भाकरी किंवा ते भाकरीला एक जी भाजल्यानंतर जी चव यायची ते त्यांना खूप आवडायचं. मग नेमकं कोविडमध्ये आम्ही मग गावाकडे आल्यानंतर शेती हाच पर्याय राहिला. शेतामध्ये काम करता करता मग स्वयंपाक ही आम्हाला करून घालायची, कारण घरी असल्यामुळं वेगवेगळ्या चवीनं खायला घालायची, त्यामुळे ते आम्हाला छंद झाला.
हम्म.
डोक्यात आले की हे यूट्यूबला जर आपण टाकलं तर मित्रालाच काय सगळ्यांनाच बघता येईल, असं करून मग ते आपण एक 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 व्हिडिओ करायला लागलो.
बर.
पण खूप छान महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर जे आपले मराठी माणसं आहेत, म्हणजे मराठी कळतं, त्या त्या प्रत्येक ठिकाणाहून खूप छान रिस्पॉन्स आला. आणि आता ह्या लेवलला येऊन पोहोचलेला आहे. म्हणजे या पाठीमागं आई म्हणजे हिला शिकवणारे आई असेल, आजी असेल, हे सगळं जरी असलं तर हे आम्ही काम करताना तुमच्यासारखे मार्गदर्शक असतील, गुरु असतील, सबस्क्रायबर असतील, या सगळ्यांचा हात आहे, म्हणून आता इथंपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. नाही तर इतकं सोपं नाही की सोशल मीडियावरती एखादं काम घेऊन जावा आणि त्या सगळ्याच गोष्टीला प्रोत्साहन मिळेल असं नाही.
नाही ना,
खूप भीती पण असते, काही रिस्क पण गोष्ट असतात आणि त्यात आम्ही पती पत्नी दोघेही काम करतोय. सगळ्या पाठी मग तुमच्यासारखी जी चांगली चांगली माणसं आम्हाला जोडले गेले, कायम प्रोत्साहन देत गेले, त्यामुळे कधी या गोष्टीचा कंटाळा वाटत नाही. आज 3 लहान मुलं आहेत, तिन्ही लहान मुलांना अगदी चूल पेटलेली असते, दूर होत असतो, सगळ्या गोष्टी आहेत, पण कधीही कंटाळा हिला आलेला नाही आणि आम्हालाही कधी कंटाळा आलेला नाही. इतकं
आनंदाने हसत हसत दाखवतो ना करतात.
म्हणजे माझा 44 वर्षाचा अनुभव असा सांगतो की घरची अर्धांगिनी स्वयंपाक कसे करते किंवा तिच्या हातामध्ये अन्नपूर्णा आहे की नाही हे नवऱ्याच्या तब्येतीवरनं कळत असतं.
हा हा हम्म.
बरोबर की नाही?
बरोबर आहे. कुठलाही दादा नवीन पदार्थ केला तर आता देवाच्या पुण्याने म्हणावं लागेल, पहिलं टेस्ट करायला मलाच घालते आणि त्यामुळे काय होतंय, गेल्या वर्षभरामध्ये जवळपास 350 पदार्थ मी टेस्ट केले वेगवेगळे, त्यामुळे तब्येत पण आहे तशी.
म्हणून तर
आणि ग्रामीण भागात असल्यामुळं नैसर्गिक हवा म्हणा किंवा बाकी आमचा व्यायाम म्हणा, महाराष्ट्रात राहायचं म्हटल्यानंतर सुसंस्कृत आणि नीतिमत्तेनं जगावं लागतं आणि आपली एक ओळख सगळ्या जगभर आहे महाराष्ट्राची आणि आपली एक संस्कृतीची ओळख आणि छाप आहे, ते टिकवण्याचा आमचा यातनं एक प्रयत्न असतो.
नैसर्गिक हवा. बरोबर बरोबर, अगदी अगदी.
<laughs> असं चाललेलं आहे.
आपल्याला राजमाता जिजाऊंनी जे संस्कार दिलेत
हो हो
ते संस्कार सांभाळत सांभाळत आपल्याला ध्येय गाठायचंय.
हो, अगदी
आतापर्यंत पण सांभाळ, पुढं पण असंच आपण सांभाळत जा.
असं हेच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना.
ते
चांगलं आपलं राहणीमान असलं पाहिजे, कारण फॉलो करणारे लोक सुद्धा त्या पद्धतीनं फॉलो करत असतात.
हा बरोबर.
म्हणून जे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ते व्यवस्थित जपलं तर पुढची लोकही त्या पद्धतीनं काम करतील आणि मग जगासमोर एक आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची जे काही
अगदी
महाराष्ट्राची ओळख दिली पाहिजे ना.
खाद्य संस्कृती असेल ते निश्चित त्यांच्यासमोर व्यवस्थित जाईल.
बरोबर,
आणि आम्हीच जर यात गय केलो तर आमच्या समोरचं पब्लिक सुद्धा आम्ही 100% ज्यावेळी देईल त्यावेळी पब्लिक 50% घेत असतं.
घेतच.
मग आम्ही भरभरून दिलं तर समोरचंही भरभरून घेईल.
त्याच्यामुळे तुम्ही नेहमी प्रयत्न करा, तुम्ही 200% द्या, तुम्ही तुमचं 200% द्या, म्हणजे आम्ही त्यातनं 100% होऊ.
<laughs> बरोबर, अगदी बरोबर आहे. तर मंडळी, आपले अस्सल गावरान चवीचे आणि डंकावर कुटलेले एकदम नैसर्गिकरित्या आपण जे मसाले बनवतो ते मसाले आता संपूर्ण भारतात सगळीकडं अगदी ग्रामीण भागात सुद्धा देतोय. आणि युवराज दादांनी सुरुवातीला पाव किलो टेस्टसाठी आम्हाला मागितलं होतं आणि नंतर दादा कालांतरानं वेगवेगळे मसाले अगदी किलोमध्ये घेतले आणि आता त्यांच्याकडून ऐकूयात की नेमकं मसाले का आवडतात, काय आहे नेमकं टेस्ट, आता ते स्वतः सांगतील.
गेल्या 6 महिन्यापासून मी gavakadchi taste मसाले मी वापरतो. या मसाल्यामधनं मी कांदा लसूण मसाला आणि यावेळेस मी काळा मसाला म्हणून मागवलाय.
ह्या मसाल्याची चव मी जेव्हा पहिला घास जेव्हा तोंडात घालतो तेव्हा हे मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, कारण चवीला आणि शब्दांमध्ये फरक पडतोय. जोपर्यंत तुम्ही स्वतः त्या गोष्टीचा अनुभव घेत नाही तोपर्यंत हे शब्द याची मोजमाप करायला अपुरे आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाने एकदा मागवा, चव घेऊन बघा. तुम्हाला सुद्धा मी जे उत्तर दिलंय तेच उत्तर तुमचं तुम्हालाच लागू पडेल.
आणि दुसरं काही घातलं नाही तरी चालतं, हा मसाला टाकला की एकदम चविष्ट होतं.
भाज्या एकदम अप्रतिम होतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणले की एकदा अवश्य घेऊन बघा.
बरोबर.
मी गेले 6 महिने झालं मी ह्यांचेच मसाले वापरतो.
आणखी एक आता दादांनी सांगितलं की इथले मसाले दादांनी त्यांच्या.
अमेरिकेला पाठवलेत. माझा मगाशी सांगितल्याप्रमाणे माझा पुतण्या अमेरिकेमध्ये आहे, तर तो तिथे सुद्धा भाज्या बनवताना ह्यांच्याच मसाल्याच्या बनवतो आणि त्यांनी त्याची तिथं फॅन तयार करून ठेवलेत की ह्याच्या भाज्या फार छान असतात. त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या घरनं ते ब्रेड पाव घेऊन येतात आणि ह्याच्या भाज्या खातात.
बरोबर बरोबर. अगदी कुठलंही काम करत असताना तुमच्या वहिनी अगदी फक्त रेसिपीज बनवतात असं नाही, कुठल्याही कामात अगदी जीव ओतून ते काम करतात. त्यामुळे कुठलाही पदार्थ असू दे, एकदम आपुलकीनं आणि तो 100% आपल्या शरीराला पोषक लाभदायक ठरणार अशा पद्धतीने तिचा एक हेतू असतो त्या पाठीमागे.
त्यांनी
मसाले बनवताना सुद्धा तेवढंच जीव ओतलेला त्याच्यात.
तेच ना, हा त्यांनी ते जीव ओतलेला हे चवीमध्ये कळतच, त्याच्यामुळे ते काय वेगळं सांगायची काही गरज पडत नाही.
<laughs> आणि खूप बारीक लक्ष असतं या सगळ्या गोष्टीमध्ये.
अगदी अगदी याची काळजी घेणं पण तुम्हाला फार गरजेचं आहे.
हा. हो हो हो. आज अगदी सगळ्या वेगवेगळ्या राज्यामध्ये आज मसाले लोक मागवतात. आम्हाला फार आनंद होतो. एक ग्रामीण भागात आज आम्ही काय केलं, या सगळ्या गोष्टी एकट्याला साध्य नाहीत, म्हणून आमच्याकडे जे शेतमजूर ज्या महिला आहेत ज्यांना शेतामध्ये काम करता येत नाही पण पूर्वी करायच्या, अशा वयस्कर आज्यांना असं घेऊन आपण हे मिरच्या स्वच्छ करणं असेल, हे छोटे छोटे जी कामं आहेत म्हणजे त्यात काय फारसं डोकं लावावं लागत नाही, पण ते काम त्यांच्याकडून होऊन जातं. अशा गोष्टी आपण करून त्यांना त्याचं मानधन, योग्य मानधन देऊन आपण हे सगळं व्यवस्थित उत्पादन करून घेतोय.
चला, या गोष्टीचा आनंद होतोय की तुमच्यामुळं काहीतरी हाताला रोजगार मिळतोय, या गोष्टीमध्ये फार मोठा आनंद आहे.
अगदी बरोबर.
नाव रूपाला फळाला येऊ दे ही आई जगदंबे चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो.
नाही, 100% दादा, आज तुमच्या थ्रू का होईना पण अमेरिकेत आपले हे मसाले पोहोचलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये भारताला पुरून उरल्यानंतर नक्कीच आम्हाला देशाबाहेर जायला आवडेल आणि आपले जे भारतीय लोक देशाबाहेर आहेत त्यांना देशात राहण्याचा फील,
देशाबाहेर जायला.
तिथे तिकडे मिळाला पाहिजे.
इथला जेवणाचा आनंद तो तिथं नक्की घेऊ शकतील, यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि बाकी आशीर्वाद मार्गदर्शन तर तुम्हा सगळ्यांचं आहेच.
कधीही केव्हाही कुठेही, एवढंच सांगतो.
<laughs>
चल, नमस्कार.
राम राम.
राम राम.
त्यांना पण लाव माग. सदा
हे सगळं वर करता.
असं झालं.
पाय पडायचं आधी.
सरपतीला हात लाव माग.
तर मंडळी जवळपास 3 ते 3.5 तास झाले इथे येऊन. आम्ही इथं आल्यापासून खूप गप्पा गोष्टी झाल्या. अगदी सगळ्याच गोष्टी काय कॅमेऱ्यासमोर दाखवणं शक्य होत नाही. इथं आल्यानंतर इथला पाहुणचार असेल, सगळं घर फिरून दाखवणं असेल, तर नंतर इतकं जीव लावले की म्हणजे ह्या कुटुंबातले सदस्य आम्ही कधी झालो नाही, ते आमच्या कुटुंबातले सदस्य कधी झाले हे कळलं नाही. इतका आपुलकी गोडवा या नात्यामध्ये आहे.
आम्ही 2 वर्षापासून तुमच्याच कुटुंबात होतो, पण आज खऱ्या अर्थाने जवळ आलो.
हो हो, खूप खरंच खूप आनंद झाला.
आणि तुम्हा सगळ्यांना गावाकडची टेस्टवर आणि आमच्या घरी आपले सगळ्यांचे पाय लागावेत.
अगदीच, अगदी अगदी अगदी
मनाने मोठे असणारे गरीब नाही कोणी.
भेटूयात.
आनंद झाला, खरंच आनंद झाला.